आत काय करायचं नाही साहेब. मग तुम्ही त्या चौघांना का सोडलं बाहेर? मग चौघांना बाहेर का सोडलं? तसं अजिबात करायचं नाही त्या चुकीचं आता. हा, चुकीचं काय करायचं नाही. त्या चौघांना का बाहेर सोडलं मग? फार ती लोक कागद हेरा हेराफेर करत होते आतमध्ये. त्यांनी ओपन कशाला दिला आतमध्ये? त्यांना आता हे दिलंय का? परवानगी दिली का आत घुसायची? मग चला मग तुम्ही तुम्ही
आणि रात्र असताना बँकेचं टायमिंग संपलं असताना बँक उघडी दिसते. काय संशय आहे तुम्हाला नेमका? आणि वरती इतर पक्षातली कोण वरती मंडळी होते का?
या बँकेच्या याच्यामध्ये या ठिकाणी आम्ही येण्यापूर्वी अजित पवारांचे पीए मुसळे साहेब इथं होते. ते गाडीत बसून गेले. आमच्या गाडीतल्या लोकांनी त्यांना पाहिले. काय भरणे मामाचे एक सहकारी तेही त्या ठिकाणी होते. आमचा दावा एकच आहे की मुसळे साहेबाचं अकरा वाजता बँकेत काय काम आहे? आणि अशा पद्धतीने जर याद्या करायच्या, पैशाची पाकिटं भरायची, अशाच प्रकारचा उद्योग या ठिकाणी चालू होता. आणि म्हणून ते वरचं लॉक केलेलं दिसलं. साहेबांना विचारलं, साहेब म्हणजे दोन्हीकडे दरवाजे दोन लॉक आहेत. असं नाही होत, काही कारणच नाही ना. तिसरा मजला उघडा ठेवायची कारण काय तुम्हाला? दुसऱ्या मजल्यात कॉम्प्युटरच्या पिशीवर लाईट असायची काही कारणच नाही. आणि म्हणून अशा प्रकारे हा गैरउद्योग चाललेला इथं. त्याच्यातून सभासद खरेदी करायचा प्रयत्न या मंडळींचा चालू आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं कोणी काही केलं तर आम्ही ते चालू देणार नाही. आणि कुणी दादागिरी करून ह्या ठिकाणी बारामतीत सांगत असेल तर ती दादागिरी ठोसा ठोसाचं उत्तर दिलं जाईल, एवढंच या निमित्तानं सांगतो.
आणि जो काय गैर गैरप्रकार झालाय जो गैरप्रकार झाला या संदर्भात तुम्ही कुठं तक्रार करणार आहे?
करणार ना. मी डीवायएसपी साहेबांशी बोललो मगाशी आल्या आल्या इथं, साहेब इथं अशा पद्धतीचं कामकाज चालू आहे, अकरा साडेदहा अकराला बँक चालू राहणं उचित नाही, कायद्याच्या चौकटीत नाही, रिझर्व्ह बँकेच्या न्याय नियमावलीत नाही. आणि असं असताना साहेब बाहेर होते. साहेब म्हणजे मी आलो, डिपार्टमेंट पाठवलं त्यांनी. काय आमची एकच डीवायएसपी साहेबांना विनंती आहे, या ठिकाणी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे, एफ आय आर दाखल झाला पाहिजे.